आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लोहोणेर देवळा तालुक्यातील लोहोणेर येथील जनता विद्यालयाच्या एस एस सी परीक्षेत विद्यार्थ्यांनी मारली मोठी बाजी. जनता विद्यालयाचा एकूण निकाल पंच्याण्णव पॉईंट एकवीस टक्के इतका लागला असून परीक्षेसाठी दोनशे नऊ नियमित विद्यार्थी प्रविष्ट होते. त्यात एकशे नव्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले. डिस्टिंक्शनमध्ये एकशे दहा विद्यार्थी प्रथम श्रेणीत, त्रेसष्ट विद्यार्थी द्वितीय श्रेणीत तर चोवीस पास श्रेणीत दोन उत्तीर्ण. विद्यालयातील प्रथम पाच विद्यार्थी ठेंगोडे गावातील वृषाल दिनेश पगार एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, द्वितीय साई रवींद्र अहिरे एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के, तृतीय यश नामदेव गांगुर्डे एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, लोकेश निलेश भावसार एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के, पाचवा क्रमांक कपिल किरण जाधव नव्वद पॉईंट चाळीस टक्के. मराठा विद्याप्रसार देवळा तालुका संचालक विजय पगार, माध्यमिक शालेय समिती भैयासाहेब देशमुख, उच्च माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष नितीन आहेर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दीपक देशमुख, मयूर सुराणा, रुपाली धामणे, मुख्याध्यापिका एस यू सागर, पर्यवेक्षक आर एस देसले आदींनी अभिनंदन केले. तसेच लोहोणेर ठेंगोडा गावातील नागरिकांनी विद्यार्थ्यांवर कौतुकाची थाप देऊन पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.